KATHAPRAVAH शिवानंद महाराज शास्त्रीजी.
गोडी लागते आपल्याला, पण कशाची? संसाराची. संसाराच्या रंगामध्ये आपण एवढे रंगून जातो सज्जन हो, एवढे रंगून जातो. एकदा का संसाराचा रंग रंग माणसाच्या जीवनात जर लागला की देवाचा रंग लागत नाही, आणि एकदा का देवाचा रंग लागला की संसाराचा रंग फिका वाटायला लागतो. म्हणून तर रंग लागावा कुणाचा? देवाचा. रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला, रंग रंग विठ्ठला भक्ती रंग विठ्ठला, रंग रंग विठ्ठला भक्ती रंग विठ्ठला, हो विठ्ठला हो विठ्ठला. किती रंगून जातो माणूस संसारामध्ये. नरड्याला घरघरी लागते तरी माणसाचा संसार सुटत नाही बघा. नरड्याला घरघरी लागोस तरी सुटत नाही. शेवटचे क्षण असतात माणसाच्या जीवनातले, तरी माणसाच्या जीवनामध्ये देव नाही दिसत, माणसाला संसार दिसतो. शेवटचे श्वास माणूस मोजत असतो. मरणाची वेळ जवळ आलेली असते तरी संसार डोक्यातून जात नाही, देव येत नाही देवा डोक्यामध्ये. एक म्हातारा होता, दोन दिवसाचा सोबती राहिला होता फक्त. त्याची वाचा बंद झाली होती, बोलता येत नव्हतं म्हाताऱ्याला, जेवण खाणं पिणं बंद झालेलं आहे सगळं. पोरांना वाटलं म्हातारं जाणार आहे आता, दोन चार दिवसाचं सोबती राहिले म्हणे आता. त्या पोराने आधीच तयारी करून ठेवली. म्हाताऱ्याला चार पोरं होते. चार पोरं असावेत पण चांगले असावेत. एकाला विचारलं मुलं किती आहेत, म्हणला चार. क्या काम क्या करते? बोला दो जेल में दो फरार. मुलं चार होते. त्या पोरांनी म्हाताऱ्याची खाट बंगल्यातून बाहेर काढली आणि बंगल्याच्या जिन्यामध्ये आणून ठेवली. एक पोरगा सकाळी सकाळी एक दिवशी म्हाताऱ्याला जेवायला डबा घेऊन गेला. म्हाताऱ्याला बोलता येत नाही आता. डबा दिसला पोराला, पाहिलं म्हाताऱ्याने आणि पाहिल्याबरोबर म्हातारा असं करू लागलं.
म्हाताऱ्याला नेमकं कळाना काय म्हणायचंय ते, पोराला कळाना, पण म्हाताऱ्याचं असं चालू झालं. मग पोरगा विचारू लागला, बाबा काय म्हणायचंय तुम्हाला नेमकं? म्हाताऱ्याला बोलता येत नव्हते, ते आपला हातवारे करून असं खून व्हायचं नुसतं. त्या पोराला काय मेळ लागाना. दुसरा पोरगा आला, म्हाताऱ्याचं चालूच. सगळेच पोरं आले, त्यातला एक पोरगा हुशार होता. तुम्हाला ज्या अर्थी म्हातारा असं करतंय सचिनराव, त्या अर्थी नक्की म्हाताऱ्यानं गठुडं ठेवलेलं दिसतंय कुठंतरी. जुन्या काळात म्हातारी माणसं कुठं ठेवायचे धनाचे गठुडे? भिंतीत पुरून ठेवायचे. भिंती बी भल्या मोठमोठ्या असायच्या जुन्या काळातल्या भिंती. लादणीचे घरं वाडे असायचे जुन्या काळातले, भल्या मोठमोठ्या भिंती असायच्या. बैलगाडी जाईन एवढ्याला भिंती. भास्करराव, भिंतीची साईज हळूहळू आता कमी झाली. एवढ्या मोठमोठ्याल्या भिंती कमी झाल्या. तेराचे वाल आले, तेरावरून पुन्हा नऊचे वाल झाले आणि नऊवरून आता पुन्हा चारचा वाल आलाय. इकडून गंगूबाईंनी खिळा ठोकला की रंगूबाईच्या घरात, तिकडून ती रंगूबाई तेलाची कॅन्ड अडकी त्याला, इकडून हिने खिळा उपसून घेतला की तेल गेलं आणि तुप गेलं. भिंतीची साईज झाली आता चारची. जुन्या काळातल्या भिंती होत्या, लोक बँकेत धन ठेवीत नव्हते. त्यांना माहिती होतं बँकेवर काय भरोसा नसतो, कवा बँकेवाले धोका देते आणि सांगता येत नाही. भिंतीमध्ये गटुडं नक्की म्हाताऱ्याने पुरून ठेवलेलं असेल. ज्या अर्थी म्हातारा असं करतंय म्हणे नक्की पाठीमागच्या भिंतीत ठेवलंय. पोरं म्हणले म्हातारं ज्या अर्थी आपल्याला हातवारे करून दाखवतंय ना, त्या अर्थी नाना काहीतरी हाय म्हणे मागं गठुडं. एक जण पोरगा म्हणला चला जेसीबी घेऊन या, जाऊ दे जे असेल ते बघू आपण, भिंत पाडून बघू. पाठीमागची पूर्ण भिंत उकरून पाडली, पूर्ण उकरली, काही सापडलं नाही. म्हाताऱ्याचं चालूच. पोरं म्हणले साठी आणि बुद्धी नाटी, वर्ष वय झालं की माणसाला माणूस ध्यानातून राहत नाही माणसाच्या. दुसऱ्या भिंतीत ठेवलं असेल म्हणे बघा. सगळे वाडा सगळा पाडून टाकला. पाच लाख रुपयाचा वाडा जमीनदोस्त केला, अख्खा वाडा पडला बाबा. म्हाताऱ्याचं चालूच. एक पोरगा हुशार होता, म्हणला जाऊ दे गाड्या, आता पाच लाखाचा वाडा पडलाय पडू द्या. ज्या अर्थी म्हातारं आपल्याला सांगतंय ना त्याला बोलताय नाही हो, घरघरी लागली तो नरड्याला तर शब्द फुटत नाही त्याला. ज्या अर्थी म्हातारं सांगतंय नक्की गठुडं आपल्याला भेटणार आहे म्हणे. वाडा पडलाय पण ठेवलंय कुठंतरी म्हाताऱ्याने ठेवलेलं आहे गठुडं, पण पक्क सांगताय नाही. पोरगा म्हणला, एक जण म्हणला आता जाऊ द्या, पाच लाखाचा वाडा पडलाय पडू द्या, आणखी लाख दोन लाख रुपये खर्च करू, हिमालयामध्ये जाऊन संजीवनी मात्रा घेऊन येऊ. आणि म्हाताऱ्याला दोन मिनिटं जरी बोलता आलं तरी खूप झालं.
गेलं पोरग रातोरात विमानानं तिकडून संजीवनी मात्रा आणली, ती औषधी आणली, संजीवनी जडीबुटी. ती जडीबुटी उघडली आणि आता म्हाताऱ्याच्या जिभेला लावायची अक्षय दादा. आणि म्हाताऱ्याच्या जिभेला लावायच्या आधी म्हाताऱ्याला पोरं म्हणू लागले, म्हणे बघ म्हाताऱ्या, तुला फक्त दोनच शब्द बोलता येणार आहे, दोनच शब्द, महत्वाचं जे आम्ही विचारू तेवढं सांग, बाकीचं डोकं नको लावू म्हणे. कापसाला भाव किती झाला आणि ऊसाला किती टनीज निघलं, काय विचार नको. म्हाताऱ्याने हो म्हणला, मान हलवली म्हाताऱ्यानी आणि ती संजीवनी मात्रा उघडली, पोरांनी म्हाताऱ्याच्या जिभेला लावली. आणि जशी ती संजीवनी मात्रा जिभेला लावली, पोरांनी विचारलं, सांग म्हाताऱ्या कुठं ठेवलं गटुडं? म्हातारं कपाळावर हाणून घेऊ लागलं. म्हातारं म्हणते, अरे कार्ट्यानू, कशाचं गटुडन कशाचं काय, शेजारच्या गणपतरावनी गहू चाळायची चाळणी नेली होती, ती घेऊन या म्हणत होतो. म्हाताऱ्याला हसून काय उपयोग नाही, आपली बी तीच गत चाललेली बघा. आयुष्य कडीला चाललंय पण आपल्याला सुद्धा संसार सुटत नाही. प्रपंच आपला आपल्या जीवनामधून निघत नाही. राजा परीक्षितीनं सज्जन हो एका क्षणात सगळा संसार सोडला. सात दिवसात मरण येणार कळल्याबरोबर सगळं सोडलं, गंगेच्या तटावर गेला. एका वाट बघू लागला कुणीतरी एखादा सद्गुरू श्री गुरु मला भेटावा. आणि तेवढ्यामध्ये त्या राजा परीक्षितीचा जसं सज्जन हो आंबा पाडाला लागल्यानंतर पोपटाला निमंत्रण द्यावं लागत नाही, तसं साधकाच्या अंतकरणाची अवस्था परिपक्व झाली की गुरुला निमंत्रण द्यावं लागत नाही, गुरु होऊन येत असतात. शुकदेव भगवान राजा परीक्षितीसाठी आले सज्जन हो. सोळा वर्षाची षोडश वर्षाची दिव्य तेज पुंज मूर्ती असलेले शुकदेव भगवान, लांब लांब अशा जटा लांबलेल्या तेजपुंज महात्मा, सोळा वर्षाची मूर्ती शुकदेव सज्जन हो, परमहंस असणारे महात्मे. आणि त्या शुकदेव भगवंताला पाहिल्याबरोबर परीक्षितीला एवढा आनंद झाला, कारण अगोदर कोण जो संत दिसल, जो साधू दिसल, त्या प्रत्येकाला त्या परीक्षितीने एकच प्रश्न विचारायचा की सात दिवसात ज्या माणसाचा मृत्यू होणार आहे त्या माणसाने काय करावं. पण त्याच्या प्रश्नाचं उत्तर कुणी द्यायला तयारच नसायचं. ज्या वेळेला शुकदेव भगवान आले, परीक्षितीनं पाहिलं सज्जन हो, परीक्षितीने वंदन केलं, दर्शन घेतलं, सोन्याच्या सिंहासनावर बसवलं गुरुदेवांना आणि त्या गुरुची प्रार्थना करू लागला परीक्षित सज्जन हो.